नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मंदिर बोलतात. ही 60 वर्षापूर्वीची परंपरा चालू आहे.
कोपर गावातील नागेश्वर शिवमंदिरात महाशिवरात्र मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली.
आपला इथे ही पिंड ही स्वयंभू आहे. ही 60 वर्षापासून इथे शंकराची पिंड आहे आणि तिथे आपले ग्रामस्थ मंडळी पूजा करायची.
यावेळी मंदिराच्या आवारात सकाळपासूनच भाविकांची महादेवाच्या दर्शनासाठी भव्य अशी रांग बघावयास मिळाली.
आज मी स्वतः 41 वर्ष या मंदिराची सेवा करतोय. आम्ही सकाळपासून हरिपाठ, भजन, कीर्तन, आता 9 वाजता कीर्तन संपेल.
माजी नगरसेवक संजय पारशे आणि मनोज रमेश म्हात्रे यांच्यासह ग्रामस्थांचे महाशिवरात्र कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले.
त्याच्यानंतर उद्या काळाचा कीर्तन असतो. आज सायंकाळी 7 वाजता आम्ही 40 वर्ष खिचडीची सेवा देतो भाविकांना, खिचडी, चाय वगैरे.
या उत्साहात अभिषेक, पूजन, कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते.
आणि हा जरी आता मंदिर तुम्हाला नवीन वाटत असेल, पण हा जुना मंदिर होता आणि इथे सगळे ग्रामस्थ मिळून 2-3 दिवसाचा कार्यक्रम इकडे आणि 15 दिवसापासून पोथी पुराण वगैरे चालू आहे सगळं.
भाविकांनी सर्व कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
आजूबाजूच्या गावामध्ये 15 ते 20 गाव मिळून इकडे या मंदिराच्या इकडे आज कीर्तनाला जमायचं आहे. आपला गाव हा सावळाराम महाराजांचा गाव आहे, वासुदेव महाराजांचा गाव आहे. आता चेतन महाराज हा त्यांचा नातू आहे, सिद्धार्थ महाराज त्यांचा नातू आहे आणि आपली संतांची परंपरांचं गाव आहे आणि सांस्कृतिक टिकवायला पाहिजे. आपल्या जे माणसं बायका येतात पण त्यांची मुलं पण मंदिरात यायला पाहिजे. आपण सगळीजणं श्रीरामाचे भक्त आहे, आपण धार्मिकता टिकली पाहिजे. आणि आमचा हा गावचा मंदिर आहे, सगळेजणं त्याला हे करतात. आपले नगरसेवक रमेशजी म्हात्रे साहेब हे त्यांचे आधारस्तंभ ते कार्यक्रमाची रूपरेषा घडवतात. पण त्याचबरोबर सगळे मुलं, शिवमंदिरची सगळी मुलं, ग्रामस्थ सगळेजणं हा 2-4 दिवस सतत या कार्यक्रमात सहभागी घेतात. आणि हा कार्यक्रम आता आज सकाळपासून हरिपाठ, भजन, परत आम्ही एक शिबिर ठेवलेला, आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड, ई श्रम कार्ड असे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतात. पण आपल्या सांस्कृतिकपणा जपायची असेल तर आपल्या मुलांना या मंदिरात आणायला पाहिजे आणि आपला धर्म टिकवायला पाहिजे.
तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघ. अर्थ वेद आणि शास्त्र तंत्र त्यांनाही नामाचा महिमा कळाला नाही, एवढा नामाचा महिमा आहे. विठ्ठल.
ऐसा नामाचा महिमा न कळेची आगमा निगमा. काय फलश्रुती प्राप्त होते या कलियुगामध्ये? फलश्रुती सांगितल्याशिवाय पुढे प्रोसिजर प्रक्रिया होत नाही. एका जनार्दनी गाता हरीचे नाम, एका जनार्दनी गाता हरीचे नाम, निमाली इंद्रिय विषय विसरले काम. जे या देहामध्ये शरीरामध्ये जे विकार सांगितले गेले ते विकार नाहीस करण्याचं सामर्थ्य या नामामध्ये आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जे विकार आहेत हे नाहीस करण्याचं सामर्थ्य कोणाकडे असेल तर ते नामामध्ये आहे. ऐसा या नामाचा महिमा. विठ्ठल विठ्ठल.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.